जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक. आगामी निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासन सज्ज. राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनांच्या अनुषंगाने जिल्ह्यात होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अंमलबजावणीसाठी जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण आढावा बैठक पार पडली. या बैठकीस पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर, निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी बालाजी शेवाळे प्रत्यक्ष उपस्थित होते. तसेच जिल्ह्यातील सर्व उपविभागीय अधिकारी, महसूल व गृह, तहसीलदार व पोलीस निरीक्षक हे दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी झाले. बैठकीत उपजिल्हा निवडणूक अधिकारी शेवाळे यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती प्रभाग रचना, प्रस्तावित मतदान केंद्राची संख्या, मतदार संख्या आणि संबंधित संक्षिप्त माहिती दिली. तसेच जिल्हा प्रशासन आणि पोलीस यंत्रणा आगामी निवडणुका पारदर्शक, शांततेत आणि सुरळीत पार पाडण्यासाठी सज्ज असल्याचेही त्यांनी बैठकीत सांगितले. जिल्हाधिकारी श्रीमती धोडमिसे यांनी निवडणूक काळातील कायदा व सुव्यवस्थेसाठी आवश्यक उपाययोजनांबाबत स्पष्ट निर्देश दिले. यामध्ये प्रतिबंधात्मक कारवाई, आचारसंहिता कालावधीत करावयाची कार्यवाही, प्रत्यक्ष मतदानावेळी आवश्यक व्यवस्था, अनधिकृत वाहतूक व शस्त्रसाठा रोखणे तसेच विविध गैरप्रकारांवर प्रभावी नियंत्रण ठेवण्याचे निर्देश त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. पोलीस अधीक्षक डॉक्टर दहीकर यांनी निवडणुकीदरम्यान होऊ शकणाऱ्या गुन्हेगारी कारवायांवर आळा घालण्यासाठी पोलीस दलांकडून करण्यात येणाऱ्या कार्यवाहीबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. No.1 Nirdhar News, Sindhudurg.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Furniture mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा PGM furniture mall, P50, MIDC, Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.